महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेग आला असताना आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आरक्षणाच्या तिढ्यामुळे जिल्हा परिषद निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता असून पहिल्या टप्प्यातील निवडणुका नव्या वर्षात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यात पहिल्या टप्प्यात दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडल्या आहेत. सध्या दुसऱ्या टप्प्यात एकोणतीस महापालिकांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद निवडणुकांचा क्रमांक लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा पूर्ण करणाऱ्या बारा जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस पैकी एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत घेण्याची तयारी पूर्ण झाली आहे. या पार्श्वभूमीवर सहा ते आठ जानेवारी दरम्यान निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता असून दहा ते सतरा जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. अठरा ते वीस जानेवारी दरम्यान छाननी व माघार प्रक्रिया होणार असून एकवीस जानेवारीला चिन्ह वाटप केले जाईल. तीस जानेवारीला मतदान आणि एकतीस जानेवारीला मतमोजणी होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्हा परिषदांचा समावेश असणार आहे. मात्र उर्वरित वीस जिल्हा परिषद आणि दोनशे अकरा पंचायत समित्यांमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असल्याने त्या निवडणुकांना तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले असले तरी आरक्षणाच्या प्रश्नामुळे सर्व जिल्हा परिषद निवडणुका या कालावधीत होणार की नाही याबाबत अद्याप निश्चितता नाही. संभाव्य वेळापत्रक समोर आल्याने इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी धाकधूक पाहायला मिळत आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.